आजकाल आपल्या आईवडिलांची काळजी घेण्यासाठी मुलांकडे थोडासुद्धा वेळ नाही. शेवटी आईवडिलांकडे एकच पर्याय उरतो, तो म्हणजे एकमेकांची काळजी घेणे. हॉस्पिटलमध्ये जोडीदाराची अवस्था पाहून अक्षरशः आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. काही तासांपासून हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हॉस्पिटलमधला आजी आजोबांचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आपला साथीदार आजारी आहे आणि हेच पाहून अक्षरशः आजोबांच्या डोळ्यात पाणी येतं. तर ह्या प्रेमाला तोड नाही अशा अनेक लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. शेजारी झोपलेल्या बेडवर एका व्यक्तीने हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. आपल्या जोडीदाराची अवस्था पाहून आजोबाच्या डोळ्यात पाणी येतं. एकीकडे निखळ प्रेम आहे, परंतु दुसरीकडे खंतसुद्धा आहे. ती खंत म्हणजे या आजी आजोबांचा एकही मुलगा तिथे दिसत नाही. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.